नमस्कार मंडळी, भारतीय रेल्वे जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी रेल्वे व्यवस्था असून रोज कोट्यावधी प्रवासी या रेल्वेवरती अवलंबून असतात. पण या विशाल नेटवर्कमध्ये एक अशी गोष्ट आहे जी ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. भारतात एक असं रेल्वे स्टेशन आहे जिथे लोक रोज तिकीट काढतात, रेल्वे थांबते सुद्धा, पण त्यातून प्रवास मात्र कोणीच करत नाही. तुम्ही थोडा वेळ विचार कराल की हे प्रकरण नेमकं काय आहे, पण हेच सत्य आहे. चला तर मग जाणून घेऊया या रेल्वे स्टेशनची अनोखी कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय रेल्वे केवळ प्रवासासाठी किंवा माल वाहतुकीसाठीच नाही, तर ती तुम्हाला अनेक प्रकारच्या सेवा पुरवते. तुम्हाला आठवत असेल, एकेकाळी भारतीय रेल्वेचा एक वेगळा अर्थसंकल्प संसदेत मांडला जायचा. रेल्वे जवळपास 36 प्रकारच्या सेवा पुरवते, पण एवढ्या मोठ्या रेल्वे खात्याबाबत दयालपूरची ही गोष्ट अनेकांना माहिती नाही. दयालपूरच्या या रेल्वे स्टेशनची कहाणी थोडी भूतकाळापासून सुरू होते. 1954 साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या सांगण्यावरून आणि तत्कालीन रेल्वे मंत्री लाल बहादूर शास्त्री यांच्या पुढाकाराने प्रयागराजमधील दयालपूर हे रेल्वे स्टेशन बांधण्यात आलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ग्रामीण भागातील लोकांसाठी प्रवासाची सोय व्हावी हा यामागे मुख्य उद्देश होता. हळूहळू रेल्वे गाड्या ते थांबायला लागल्या, आजूबाजूच्या गावातील लोक इथून ये जा करू लागले आणि जवळपास 5 दशके हे स्टेशन परिसरातील लोकांसाठी प्रवासाचे महत्वाचे साधन होते. पण जसजसा काळ पुढे सरकला तसतसे लोकांचे प्रवासाचे पर्याय वाढले आणि रेल्वेने प्रवास करणाऱ्यांची संख्या हळूहळू घटू लागली. ही घट एवढी झाली की रेल्वेने ते स्टेशन बंद करण्याचा निर्णय घेतला. रेल्वेच्या नियमानुसार एखाद्या रेल्वे स्टेशनवरती दिवसाला किमान 50 रेल्वे तिकिटांचा खप झाला नाही तर ते रेल्वे स्टेशन तोट्यात असल्याचं सांगून बंद करण्यात येतं. 2006 साली दयालपूर रेल्वे स्टेशनवर हाच नियम लागू झाला आणि 50 वर्षांहून अधिक काळ सेवा देणारं हे स्टेशन बंद करण्यात आलं. पण हे स्टेशन बंद झाल्यानंतरच दयालपूर आणि आसपासच्या गावातील लोकांना त्याची खरी गरज जाणवली. रेल्वे त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली होती आणि ती उपलब्ध नसल्यावरती लोकांना अनेक समस्या जाणवू लागल्या. त्यांनी अनेक आंदोलनं केली, रेल्वे प्रशासनाकडे आणि सरकारकडे रेल्वे स्टेशन सुरू करण्याची मागणी केली आणि अखेर लोकांच्या मागणीचा विचार करून रेल्वेने 2020 साली हे स्टेशन पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतला. 2020 मध्ये हे स्टेशन पुन्हा एकदा सुरू झाले खरे, पण ते केवळ एका हॉलच्या रूपात. याचा अर्थ तिथे फक्त एक किंवा दोन गाड्या थांबवण्यात येणार होत्या. आता पुन्हा स्टेशन बंद होऊ नये म्हणून नेमकं काय करायचं हा प्रश्न सगळ्या गावकऱ्यांसमोर उभा राहिला, कारण प्रवाशांची संख्या तशी कमीच होती आणि रेल्वेचा तोटा पुन्हा एकदा वाढण्याची भीती होती. आणि इथेच दयालपूरच्या लोकांनी एक अनोखी शक्कल लढवली. त्यांनी ठरवलं की रेल्वेला जेवढ्या तिकिटांच्या खपाची अट आहे ती अट पूर्ण करण्यासाठी लोकवर्गणी गोळा करून दररोज तिकिटे खरेदी करायची. आणि आजही दयालपूरमध्ये लोक एकत्र येऊन सुमारे 700 रुपयांची तिकिटे या स्टेशनवरून काढतात, पण या तिकिटांवरती कोणीही प्रत्यक्ष प्रवास करत नाही. हे लोक असं नेमकं का करतात? कारण त्यांना भीती आहे की जर त्यांनी तिकीट खरेदी केली नाही तर रेल्वे पुन्हा एकदा स्टेशन तोट्यात आहे म्हणून बंद करेल. आणि हे केवळ काही साधी तिकीट खरेदी नाही, तर आपल्या गावातील रेल्वे स्टेशनचं अस्तित्व टिकून ठेवण्याचा आणि त्यांच्यासाठी एक महत्वाची सेवा उपलब्ध करून ठेवण्याचा मार्ग आहे. आणि ज्या लोकांना खरोखरच रेल्वेचा प्रवास करायचा असतो ते त्यांची वेगळी तिकिटे काढून प्रवास करतात, पण जी 700 रुपयाची तिकीटं रोज काढली जातात ती केवळ स्टेशन सुरू राहावं यासाठीच असतात. तुम्हाला दयालपूरच्या या अनोख्या प्रयत्नाबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.